शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व नांदी फाउंडेशन महिंद्रा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने महिंद्रा ग्रुप यांचे CSR project अंतर्गत युथ एम्पावरमेंट डेव्हलपमेंट ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या अंतर्गत ITI मधील प्रशिक्षणार्थींना व्यक्तिमत्व विकास, सॉफ्ट स्किल सोबतच इंटरव्ह्यूचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. एकूण 14 सेशन्समध्ये प्रशिक्षण देण्यात येणार असून प्रशिक्षिका मैथिली दाते या प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षणार्थींमध्ये विविध प्रकारचे सुप्त गुण जागृत होणार असून भविष्यात त्याचा प्रशिक्षणार्थींना निश्चित फायदा होईल, असे मत संस्थेचे प्राचार्य देवानंद गायधनी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाअंतर्गत fitter, turner, machinist, electrician, wireman, ICTSM विभागातील प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संस्थेतील सर्व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.